मुलींचे जोक्स, खूप हसाल. मुलगी, तू काय काम करतोस? मुलगा, लोकमत मटा अशा मोठमोठ्या न्यूज पेपरसाठी काम करायचो, पण आता ते काम मी सोडलं. मुलगी, अरे वेडा आहेस का? एवढं छान काम तू सोडलंस का सांग? मुलगा, जाऊ दे ग, रोज सकाळ सकाळी 5 वाजता उठून कोण दुसऱ्याच्या घरी पेपर नेऊन टाकील. मुलगा मुलगी बरोबर बागेत बसला होता. समोर एक कुत्रा कुत्रीचा किस घेत होता. मुलगा लाडात येऊन, जानू तू रागवणार नसशील तर मी पण. बबली, ठीक आहे, माझी हरकत नाही, पण कुत्री चावणार नाही याची काळजी घे. मुलगी, ए रताळ्या, I love you. आणि तुझं काय मत आहे आपल्याबद्दल र? दिनू जरा वंगा स्टाईलने प्रपोज मार की. मुलगी, तू मेलास की तुझ्या नावाच्या बांगड्या फोडायचा अधिकार देशील का मला मेले मले? भारतीय मुली खेळामध्ये आघाडीवर का नाहीत? कारण 10% मुली क्रिकेट, हॉकी, टेनिस, चेससारखे गेम खेळतात. 90% मुली यामध्ये बिझी असतात. जानू हे, जानू ते, जानू कुठं आहेस, जानू काय करतोयस, जानू कधी येशील, जानू माझ्यावर खरंच प्रेम करतोस ना, जानू I miss you, Janu I love you. Jio घ्या आता या जानूचा. प्रियकर आपल्या प्रेयसीचा सेल चोरून पाहतो की तिने आपला नंबर कसा सेव्ह केला आहे. जान, जानू की स्वीटहार्ट यासाठी तो कॉल करतो आणि जीएफच्या सेलवर पाहतो. मुर्गा नंबर 5 कॉलिंग. प्रियकर, प्रिये तू आता फार बदलली आहेस. प्रेयसी, का रे, तुला असं का वाटतं? प्रियकर, आजकाल मी तुझं चुंबन घेत असताना तू डोळे बंद नाही करत. प्रेयसी, मागच्या वेळी बंद केले होते तेव्हा पर्समधून 100 रुपये गायब होते. प्रियकर, प्रिय मी तुला माझ्या हृदयाच्या कप्प्यात बंद केले आहे. प्रेयसी, सोन्या बंद कशाला केलंयस, मी तिथून जाणार थोडीच आहे. प्रियकर, नाही ग, बाकीच्या कप्प्यातील तू मुली बघशील ना म्हणून. आयटम, जानू तू मला चांदण्यात फिरायला ने ना. पक्या दुसऱ्या दिवशी रॉकेट घेऊन आला. आयटम, जानू रॉकेट कशाला आणलंस? पक्या वैतागून, तुला चांदण्यात फिरायचं आहे ना, ह्यावर बस, मी वात पेटवतो, एकटीच ये फिरून. प्रियकर, प्रिये तुझी आठवण आली की तुझा फोटो समोर घेऊन तुला बघत राहतो. प्रेयसी, मग माझ्या आवाजाची आठवण आली तर तू काय करतोस? प्रियकर, मग काय, एखाद्या कुत्रीला दगड मारतो.
मुलगी, आमच्या कॉलेजमधील मुलं माझ्या एका श्वासावर मरतात. मुलगा, मग तू चांगली टूथपेस्ट का नाही वापरत? गर्लफ्रेंड अतिशय रागारागात, एवढा उशीर का केलास? मी केव्हापासून वाट पाहते. बॉयफ्रेंड शांतपणे, बॉसनं थांबवून घेतलं होतं, त्याच्यासोबत डिनर करत होतो. गर्लफ्रेंड, अच्छा, काय खाल्लंस? बॉयफ्रेंड, शिव्या. मी तिला 3-4 वेळा फोन केला पण तिने उचलला नाही. नंतर तिला एकच मेसेज केला, बॅलन्स आला का? 500ला 500 फुल टॉक टाईम. तिने आत्तापर्यंत 20 वेळा फोन केला पण मी उचलला नाही. चुकीला माफी नाही. प्रियशी, वचन दे की तू दुसऱ्या कोणा मुलीवर प्रेम करणार नाहीस. प्रियकर, वचन देणे शक्य नाही. प्रियसी, म्हणजे दुसरी कोणीतरी आहे? प्रियकर, हो, तुझ्यासारखीच दिसेल ती, तुझ्यापेक्षा छोटी असेल ती, तुला आई म्हणेल ती. गर्लफ्रेंड, प्रार्थना कर की मी परीक्षेत नापास होईन. बॉयफ्रेंड, का? गर्लफ्रेंड, बाबांनी सांगितलंय की पहिली आलीस तर लॅपटॉप घेऊन देईन आणि नापास झाली तर लग्न लावून देईन. मुलगी, माझा मोबाईल आता आईकडे असतो. मुलगा, तुझ्या आईने पकडलं तर? मुलगी, तुझा नंबर मी लो बॅटरी नावाने सेव्ह केला आहे. तुझा फोन आला की आई बोलवते, लो बॅटरी झाली, मोबाईल चार्ज कर. एक प्रेमवेडा. काल वेड चित्रपट पाहून गर्लफ्रेंडसाठी खूप रडलो. नंतर आठवलं, माझी बायकोच माझी गर्लफ्रेंड आहे. मुलगा, मुस्कुराने की वजह तुम हो. मुलगी, वाव, मी नक्की असं काय करते रे? मुलगा, तुझं थोबाडच तसं आहे माकडावाणी. ब्रेकअपनंतर जीवनात काळोख तर पसरणारच, कारण चांद तारे तर तुम्ही अगोदरच तोडले होते तिच्यासाठी. काही मुली म्हणतात, मला खूप मुलांनी लग्नाची मागणी घातली आहे, तू एकटाच नाहीये. पण त्यांना एक अर्थशास्त्रीय सिद्धांत माहिती नाही, जेव्हा किंमत कमी होते तेव्हाच मागणी वाढते. मुलगा, ए ऐक ना. मुलगी जेवताना बोलू नये. थोड्या वेळाने जेवण उरकल्यावर मुलगी, हां आता बोल. मुलगा, आता काय कपाळ बोलू, तू झुरळ खाल्लंस लिंबाच्या लोणच्याची फोड समजून.
मुलगा, हाय. मुलगी, हाय. मुलगा, 143. मुलगी, 399. मुलगा, 399 हे हाय काय हाय? मुलगी, जिओचा रिचार्ज कर ना. मुलगा, ब्लॉक. मला गायछाप खायला पैसे नाही आणि तिचे कोण नखरे पुरवणार. काल रस्त्यावर बऱ्याच पोरी एका मुलाला लय मारत होत्या. तिथं जाऊन एका मुलीला विचारलं तर ती म्हणाली, याचं स्टेटस वाचा. कपावर कप, 7 कप, त्यावर ठेवली बशी, माझी पिल्लू सोडून बाकीच्या सगळ्या म्हशी. मुलगा, व्हॉट्सअप डाउनलोड कर ना. मुलगी, कसं करतात? मुलगी, प्ले स्टोअरमध्ये जा आणि तिथून कर ना. मुलगी, आमच्या गल्लीतील प्ले स्टोअर नाही रे, अविनाश जनरल स्टोअर आहे तिथून करू का? मुलगा, जाऊ दे, तू भांडीच घास. तिला म्हणलं, तू खरंच माझ्यावर प्रेम करती का? ती म्हणाली, 3 वर्षापूर्वी आत्याबरोबर घरी आलता तवा गोवा खाऊन सपराच्या भितडावर थुकला होता. ती जागा आज पण लिपली नाही का तर तुझ्या प्रेमाची निशाणी मिटली असती म्हणून. अयो. मुलगी, हाय, तुझी आठवण येते. मुलगा, अजून माझा पगार झाला नाही. मुलगी, अच्छा चल बाय, बाबा आलेत माझे. प्रत्येक मुलीचे 2 प्रॉब्लेम असतात. एक, नालायक कसा बघतोय बघ, आणि दुसरा, नालायक बघत पण नाहीये. आता त्या बिचाऱ्या नालायकाने करावं तरी काय? प्रियकराच्या मृत्यूनंतर त्याची प्रेयसी तिच्या चितेवर झोपली. ही घटना पाहिल्यावर लोकांना अश्रू अनावर झाले, पण घडले ते विचित्रच. तिने सेल्फी काढली आणि पोस्ट टाकली, me with my ex boyfriend at Shamshan Ghat feeling विधवा with Panditji and 14 others. नुसता राडा, लय रडारडी. नुकतंच पळून जाऊन लग्न केलेलं जोडपं गार्डनमध्ये बसलेलं असतं. मुलगी, काय रे, तुझ्यासोबत मी पळून आल्यापासून एकदाही I love you नाही बोललास. मुलगा, I love you. मुलगी, तुझ्यासोबत एवढं घरचं सोडून आले आणि ते तू हेही जगाला मोठ्या आवाजात ओरडून सांगू शकत नाही का? मुलगा, कुणी घर देतं का घर? या भवानीमुळे रस्त्यावर आलोय. प्रेमात सैराट आणि लग्न झाल्यावर नटसम्राट. आमचं गण्या पण परशासारखं प्रपोज मारायला गेलं आणि बारक्या पोराकडं लव्ह लेटर दिलं. पोरगं परत येऊन गण्याला म्हणलं, गणूदादा गणूदादा, सुमी दिदी म्हणाली, सुमी दिदी म्हणाली चालू आहे दुसरीकडं, इसकटलं की सांगते. मुलींचा नाद लय बेकार मित्रा. बरं झालं आपण सिंगल आहोत राव. अरे म्हणणारे पोरं अरिजित सिंगचे गाणे लागलं की कोपऱ्यात जाऊन ढसा ढसा रडतात.
अखिल भारतीय मेरी किस्मत में तू नहीं शायद संघटना. मुलगा, हॅपी बर्थडे. मुलगी, thanks. मुलगा, बीपी कधी देणार? मुलगी, पेन ड्राईव्ह तरी दे. मुलगा, अगं बीपी म्हणजे बर्थडे पार्टी. मुलगी शांत, जाग्यावर ब्लॉक. नेहमीच मुले चुकीची नसतात. आधीची पोरं लवकर उठे, रानात सुटे, तलवार तुटे, पण पिछे ना हटे. आत्ताची पोरं उशिरा उठे, पोरी मागं सुटे, गाल फुटे, पण पोरगी ना पटे. असं कुठं असतंय व्हय? मुलाने प्रपोज केलं, मुलीने नाकारलं. मुलगी 30 दिवस तिच्या घराजवळून फेरी मारतो. 30व्या दिवशी मुलगी, I love you. मुलगा, चल नीट तुझी शेजारची पटवली. कॉलेजमध्ये असताना एक मुलगी म्हणाली होती की जगात आई-वडिलांपेक्षा कोणीही श्रेष्ठ नसतं. मी म्हणालो, चल मग आपण दोघं आई-वडील बनूयात. बोलायचं बंद केलं हो टवळीनं. मुलगी, माझ्या पोटात तुझ्या प्रेमाची निशाणी आहे. मुलगा, पण मी तर असं काहीच केलं नाही. मुलगी, अरे दुपारी समोसा दिला होतास ना, तो मी आत्ता खाल्ला. मुलगा, तुझ्या मायची जरा नीट सांगत जा ना, फाटली ना माझी. मुलगा, तुझं माझ्यावर प्रेम आहे का? मुलगी, हो, मी तुझ्यासाठी काही पण करू शकते. मुलगा, खरंच? मुलगी, हो स्वीटू. मुलगा, चल मग 29चा पाढा म्हणून दाखव पटकन. मुलींचे सत्य, जिचा जास्त मेकअप तिचा लवकर ब्रेकअप. जी मुलगी खरे प्रेम करते ती स्वतःहून फोन करते. जी मुलगी मिस कॉल देते ती लुटायला बसलेली असते. जो ग्राहक जागो शिकाल तर टिकाल, नाही तर बाजारात बरमुडे विकाल. मुलगी, माझे हृदय म्हणजे माझा मोबाईल आहे आणि तू त्यातले सिम कार्ड आहेस, म्हणजे जीव आहेस. मुलगा, राणी एक विचारू? मुलगी, हो विचार ना. मुलगा, मोबाईल डबल सिमचा तर नाही ना? नदी किनारी जोडपे बसलेलं असतं. प्रेयसी, तुझा काय प्लॅन आहे? प्रियकर, तोच ग, 25 पैसा एक मिनिट. प्रेयसी, मर मेल्या मोबाईलमध्येच मर.
तरी तू माझी नसलीस ना आता तरी तुझ्या दुकानात जातोस ना शॉपिंगला, तिथूनच पहिला कॉल मला येतो. भाऊ वहिनीला किती डिस्काउंट देऊ? मग आम्ही म्हणतो 200 रुपये जादाच लावू तिला. संध्याकाळी जेवायला जाऊ आपण. मुलगी, आई बाबा बाहेर जाणार आहे, संध्याकाळी येतील घरी, ये ना काहीतरी क्रेझी करू. मुलगा, पळ तुझ्या माईला मागच्या वर्षी असंच सांगून दिवाळीची साफसफाई करून घेतली होतीस.